वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
येवला तालुक्यातील देवरगाव (साबरवाडी) येथे खंडेराव महाराज यात्रा उत्सव सुरू. गावाचे कुलदैवत श्री खंडोबा महाराज मंदिराच्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित करण्यात आलेला यात्रा उत्सव आज दिनांक ६ एप्रिल 2025 रविवारपासून ते शनिवार दिनांक १२ एप्रिल 2025 पर्यंत यात्रा काळात दैनंदिन जागरण गोंधळ तसेच महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. रविवारी प्रथम दिवशी शिवमल्हार जागरण गोंधळ पार्टी मंडळीसह पार्टी निंबोळा, जिल्हा जालना, दुसऱ्या दिवशी जय मल्हार जागरण गोंधळ पार्टी निवृत्ती पवार सहकारी पार्टी गुजरखेडे, तिसऱ्या दिवशी शिवमल्हार जागरण गोंधळ पार्टी वाघे मंडळी मंदाबाई सोनवणे आणि सहकारी पार्टी खडकी कोपरगाव, चौथ्या दिवशी भैरवनाथ जागरण गोंधळ पार्टी वाघे मंडळी श्री खंडू भगत सहकारी पार्टी मुखेड देशमाने, पाचव्या दिवशी शिवमल्हार जागरण गोंधळ पार्टी संजय शिंदे, नानाभाऊ साठे, वैशालीताई सहकारी पार्टी चाळीसगाव, सहाव्या दिवशी शिवमल्हार वाघे जागरण गोंधळ पार्टी कारभारी पाटील शिंगारे शिवराईसह नावडीकर आणि शेवटी सातव्या दिवशी नाद भंडाऱ्याचा जागरण गोंधळ पार्टी विसापूर श्री धोंडीराम जांभळे व विजू सोनवणे सह पार्टी या सर्वांचा रात्री 9 ते 2 जागरण गोंधळ होईल. तसेच शेवटच्या दिवशी शनिवारी दुपारी 3 वाजता काठी मिरवणूक काढण्यात येणार असून त्यानंतर संध्याकाळी 6 वाजता 12 गाड्या ओढण्यासाठी मानकरी देव श्री गोरख बन्सीलाल सालमुठे हे गुरुमाऊली श्री विष्णूबाबा शेळके यांच्या आशीर्वादाने व ग्रामस्थांच्या सहकार्याने तसेच पंचक्रोशीतील हजारो खंडेराव भक्त परिवार यांच्या आशीर्वादाने 12 गाड्या ओढून महाप्रसाद व रात्री 9 ते पहाटे 5 वाजेपर्यंत जागरण गोंधळ होईल. यात्रा उत्सव काळात महाप्रसादाचे अन्नदाते प्रथम दिवशी लोखंडे पाटील, वजिरे पाटील, दुसऱ्या दिवशी उगले पाटील, दरेकर पाटील, पगार पाटील, तिसऱ्या दिवशी भगत पाटील, चौथ्या दिवशी ठाकरे पाटील, पाचव्या दिवशी दाभाडे पाटील व काटे पाटील, सहाव्या दिवशी जाधव पाटील, मोरे पाटील, पंडित पाटील, सातव्या दिवशी सालमुठे पाटील वरील सर्व अन्नदाते सहकार्य करतील. पंचक्रोशीतील सर्व भाविकांनी लाभ घ्यावा ही विनंती देवरगाव खंडेराव भक्त परिवार यांच्या वतीने करण्यात आली आहे. शांतता राखून सहकार्य करावे. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी शिवाजी पळसकर, येवला.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.